Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. जत'मध्ये भर दिवसा महाविद्यालयीन युवतीचा गळा आवळून खून. जत येथे राजे रामराव महाविद्यालयात शिकत असणारी युवती अक्षता सदाशिव कोरे, वय 21, राहणार सैनिक नगर, जत, हिचा गळा आवळून खून करण्यात आला असून प्रेम प्रकरणातून ही घटना घडली आहे. ही घटना सोमवारी दुपारी घडली. महाविद्यालयाच्या पुढील बाजूस असणाऱ्या राजवाड्याच्या पडीक जागेत ही घटना घडली. जत येथील राजे रामराव महाविद्यालयात BA भाग 1मध्ये शिकणाऱ्या या युवतीस तिचे वडील सकाळी 7 वाजता सोडून गेले. 11:30 वाजता महाविद्यालय सुटते, मात्र दुपारी 3 वाजले तरी मुलगी नाही म्हणून तिच्या नातेवाईकांनी शोध सुरू केला होता. दरम्यान महाविद्यालयाच्या पुढील बाजूस असणाऱ्या राजवाड्याच्या पडक्या इमारतीत गुरे राखणाऱ्या गुराख्यांनी मुलीचा मृतदेह आढळल्याचे पोलिसांना कळवले. ही घटना दुपारी 12 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली असावी असा अंदाज आहे. या प्रकरणी जत पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतले असून त्याचे नाव निखिल नामदेव कांबळे, वय 19, राहणार शिवाजी पेठ, जत असल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात मयत युवतीचा भाऊ सागर सदाशिव कोरे यांनी फिर्याद दिली आहे. खुनाची घटना घडताच घटनास्थळी पोलीस पथक रवाना झाले होते. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसेच श्वान पथक, ठसेतज्ज्ञ व फॉरेन्सिक लॅबचे कर्मचारी देखील घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून घटनेचा पंचनामा केला. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबतच्या सूचना दिल्या. घटनास्थळी महाविद्यालयीन एका युवकाचे ओळखपत्र आढळून आले. त्या आधारावर जत पोलिसांनी संबंधित युवकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटना घडल्यानंतर घटनास्थळावर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. संशयित आरोपी निखिल कांबळे यास जत पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस निरीक्षक सूरज बिजली करीत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.